लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारतीय संरक्षण दलाच्या देवळाली कॅम्प येथील मिलिटरी इंजिनिअरिंग सर्व्हिसेसमध्ये अभियंता पदावर नोकरीस असलेल्या वराकडे त्याच्या नववधूसह सासरच्यांनी 53 लाखांची खंडणी मागितल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. विवाहाच्या दुसऱ्याच दिवशी पत्नी पसार झाली आणि फारकत पाहिजे असेल तर 53 लाख रुपयांची मागणी करत असल्याच्या फिर्यादीवरून देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात 6 संशयितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मनीष गर्ग यांनी फिर्याद दाखल केलेली आहे. संशयित सुरेंद्र कुमार जयस्वाल, तनुषा जयस्वाल, सिद्धांत जयस्वाल, बालेश गुप्ता, सचिन पाराशार आणि सिरिल यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काही महिन्यांपूर्वी गर्ग यांचा विवाह झालेला होता. विवाहाच्या दुसऱ्या दिवशी त्यांची पत्नी माहेरी गेली. मात्र त्यानंतर संबंधित संशयितांनी 12 मे ते 16 ऑगस्ट या कालावधीत गर्ग यांना फोनद्वारे संपर्क साधत या लग्नात आमचा जास्त खर्च झाला, तुम्हाला फारकत पाहिजे असेल तर 53 लाख रुपये द्यावे लागतील, पैसे न दिल्यास खोटा गुन्हा दाखल करून नोकरी घालू अशी धमकी देत खंडणी स्वरूपात पैशांची मागणी केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. लग्नाला 2 दिवस उलटत नाही तोच पत्नी आणि तिच्या नातलगांकडून पैशाची मागणी होत असल्यानं गर्ग यांनी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे. Sunny Kale, Nashik news, Deolali camp.